दंडवत प्रणाम मित्रांनो. मित्रांनो, आपण आज जात आहे अचलपूर येथील सीमोल्लंघना बीजे करणे या स्थानावर. चला तर मित्रांनो, बघूयात. या स्थानाचे आता नवीनच बांधकाम चालू आहे. या स्थानावर काही दिवसा अगोदर अतिशय पुरातन काळातील मंदिर होते. ते मंदिर पाडून येथे नवीनच इमारत बांधकाम करण्यात आलेले आहे व या इमारतीचे बांधकाम अजूनही चालूच आहे. मित्रांनो, हे स्थान अचलपुरातील मागच्या शहराच्या मागच्या बाजूला असून अतिशय सुंदर असे बांधकाम केलेले आहे. मंदिराचे बांधकाम नवीनच आहे व रंगरंगोटीही खूपच छान केलेली आहे. या मंदिरातील असलेली जुनी इमारत खूपच जुनी झालेली होती, त्यामुळे आता त्या ठिकाणी नवीन बांधकाम करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दंडवत प्रणाम.